नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. चैतन्य पूर्णाजीला म्हणत असतो की पूर्णाजी, मला काय वाटतंय, प्रतिमा त्या सध्या तरी फक्त आणि फक्त sayali वहिनींचंच ऐकताय, त्यामुळे sayali वहिनी जे काही बोलताय ते अगदी बरोबर आहे आणि त्यांच्या मनासारखं सगळ्या गोष्टी व्हाव्यात असं मला वाटतं. चैतन्याचं म्हणणं पूर्णाजीला पटलेलं असतं. sayali पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, मी तुम्हाला वचन देते की मी प्रतिमा त्यांना कुठलीही गोष्ट कमी पडू देणार नाही. सायलीचं हे बोलणं पूर्णाजीला फारच भावतं. पूर्णाजी आता जागेवरनं उठते आणि सायलीच्या जवळ येऊन उभी राहते आणि सायलीला आता ती जवळही घेते. पूर्णाजी सायलीला मिठी मारते, सगळ्यांना खूप छान वाटत असतं. तर प्रियाचा मात्र फारच जळफळाट होत असतो. प्रियाचे सगळे फासे उलटे पडत असतात. पूर्णाजी सायलीला रडतच म्हणत असते की माझ्या कातडाचे जोडवे जरी तुझ्या पायात घातले ना तरीसुद्धा मी तुझे उपकार कधीही विसरणार नाही बाळा. पूर्णाजीचं सायलीवर असलेलं प्रेम बघून सर्वांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. sayali रडतच पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, असं अजिबात बोलायचं नाही हां. पूर्णाजी सायलीला म्हणत असते की अगं बाळा, मी हे फार प्रेमाने आणि समाधानाने बोलते तुझ्यासोबत. कदाचित तू या घरामध्ये सुख आणावं हेच त्या देवाचं ध्यान असावं आणि म्हणूनच देवाने तुला इथे पाठवलंय. sayali पूर्णाजीला पुन्हा एकदा मिठी मारते. sayali खूपच खुश असते कारण पूर्णाजीचं इतकं प्रेम तिला भेटत असतं. ते बघून प्रिया मात्र खूप जळजळ करत असते. मनात म्हणत असते, ज्या गोष्टीचे मी इतके दिवस स्वप्न बघितले ते स्वप्न मात्र माझ्या डोळ्यासमोरून कोसळून खाली पडतंय. एकतर ही फोटोतली बाई जिवंत होऊन इथं आली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही म्हातारी तर सायलीला डोक्यावरच बसवतीये आणि हा नागोबा तर नुसता ठोंब्यासारखा बघतच बसलाय. कल्पना सुद्धा आता सायलीला मिठी मारत असते. सायलीला खूप छान वाटत असतं. विमल येते आणि म्हणते की sayali ताई, बरं मी सगळ्यांसाठी ना आता स्वयंपाक बनवायला घेते. तर sayali म्हणते की विमल ताई थांबा, आपण पिठलं भाकरी करूयात का? प्रिया म्हणते की शी, अगं माझी आई इतक्या दिवसानंतर घरी आली आहे, तिला काहीतरी गोडाधोडाचं खाऊ घालण्याच्या ऐवजी तू तिला पिठलं भाकरी खाऊ घालते. हे बघ sayali, तुला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल ना तर तसं तू मला सांग, स्वयंपाक मी करते, परंतु माझ्या आईला तू पिठलं भाकरी नको का खाऊ घालूस. आता प्रियाचा असा प्लॅन असतो की असं बोलून निदान मी सायलीला खाली दाखवेल की कशा प्रकारे माझ्या आईला ती पिठलं भाकरी खाऊ घालते, माझ्या आईचा चांगला विचार ती करत नाहीये आणि मी आईला गोडधोड घालण्याचा विचार करतेय, म्हणजे माझे विचार किती चांगले आहे प्रतिमाबद्दल. प्रियाला ही गोष्ट सगळ्यांना पटवून द्यायची असते, परंतु प्रियाचे फासे पुन्हा एकदा तिच्यावरच उलटलेले असतात आणि सुमन प्रियाला म्हणते की अगं तन्वी, असं काय करतीयस तू? अगं तुला माहीत नाहीये का प्रतिमा वहिनींना पिठलं भाकरी खूप आवडते अगं. sayali म्हणते की हो अगं प्रिया, आणि गणपतीमध्ये नाही का जेव्हा माहेरवाशीण घरी निघून येते ना तेव्हा आपण तिला पिठलं भाकरीचाच नैवेद्य दाखवत असतो आणि ही माहेरवाशीण तर कित्येक दिवसांनी तिच्या मायेच्या कुशीशी आली आहे, मग आपण सुद्धा तिला पिठलं भाकरीच खाऊ घालूयात ना. पूर्णाजी सायलीला म्हणत असते की हो sayali बाळा, तू अतिशय बरोबर बोलतीयस, जा आणि पिठलं भाकरी करायला घे, प्रतिमा पिठलं भाकरीच खाईल. नागराज मनातल्या मनात विचार करत असतो की काय चाललंय हे सगळं आणि बंद करा तुमचा हा फॅमिली ड्रामा, काय चाललंय मागाच्यापासून हे सगळं, आता हे प्रकरण माझ्या खूप मुळाशी जाणार आहे. पहिल्यांदा जाऊन ना मी त्या मैपतला गाठणार आहे कारण तो माझ्याशी एवढं खोटं बोललाय.
नागराज रविराजला म्हणत असतो की बरं दादा ऐक, मी आता निघतो, कारण चोरीचा अपडेटसुद्धा घ्यायचा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, आता मला निघायला हवं. तर arjun म्हणतो की चोरी? कसली चोरी? रविराज सांगू लागतो की अरे काही नाही, काही दिवसांपूर्वी माझ्या कपाटातून काही दागिने आणि पैसे चोरीला गेले आणि ते दागिने प्रतिमाचे होते. हे ऐकून तर सगळ्यांना मोठा धक्का बसतो. चैतन्य म्हणतो की बापरे, मग काय झालं, पोलीस काय म्हटले का याबद्दल? तेव्हा रविराज म्हणतो की नाही चैतन्य, जाऊ दे तो विषय, आपण आता या विषयावर नको बोलूयात, कारण खुश होण्यासाठी माझ्याकडे खूप मोठं कारण आलंय. आणि तो नागराजला सांगतो की नागराज, तू आणि सुमन तुम्ही दोघंही घरी जा, प्रतिमाची विश्रांती झाल्यावर मी आणि तन्वी तिला घरी घेऊन येतो आणि सुमन प्रतिमाच्या हक्काच्या घरी तिच्या स्वागताची पूर्ण तयारी करून ठेव. रविराजचं हे बोलणं ऐकून पूर्णाजी म्हणत असते की नाही नाही, मी प्रतिमाला कुठेही जाऊ देणार नाही, इतक्या वर्षांनी माझी लेक घरी आली आहे आणि रविराज तुम्ही तिला आत्ताच घेऊन जाणार का? रविराज म्हणतो की पूर्णाई आता जायला तर हवंच ना. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की परंतु असं रात्रीचं निघायची काय गरज आहे? 20-22 वर्षापूर्वीची रात्र आठवा रविराज, की मी तेव्हाही तुम्हाला म्हटले होते की त्या रात्री नका जाऊ, तुम्हाला अडवत होते आणि मी म्हणत होते की उद्या सकाळी जा म्हणून, पण तेव्हाही तुम्ही माझं ऐकलं नाही. आता पूर्णाजीला तो क्षण आठवत असतो, जेव्हा घरी निघत असतात तेव्हा पूर्णाजी त्यांना बजावून सांगत असते की एवढ्या रात्रीचं तुम्ही जाताय परंतु गाड्या नीट चालवा. रविराज म्हणतात की हो पूर्णाजी, आम्ही अगदी व्यवस्थित जातो. तर पूर्णाजीचा चेहरा बघून प्रतिमा पूर्णाजीला म्हटलेली असते, पूर्णाई अगं तू नको ना एवढं टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी पुन्हा एकदा लवकर येईल. आणि प्रतिमाचा शब्द तो काही खरा झालेला नसतो. त्यानंतर प्रतिमा डायरेक्टली 22 वर्षानंतर घरी आलेली असते. पूर्णाजी जेव्हा ह्या गोष्टी सांगत असते तेव्हा सुद्धा रविराजला त्याच्या पुढचा क्षण आठवत असतो की कशा प्रकारे एका ट्रकने आपल्या गाडीला धक्का दिला होता आणि जेव्हा गाडी ही रस्त्याच्या खाली कोसळली होती तेव्हा रविराज सगळ्यांना सांगत होता की एकमेकांचे हात घट्ट धरा. तन्वी मोठमोठ्याने ओरडत होती, प्रतिमासुद्धा मोठमोठ्याने ओरडत होती आणि या सगळ्या गोष्टी रविराजला आठवत असतात. पूर्णाजी रविराजला म्हणत असते की त्या रात्रीचं दुःख हे आपण काही तासांपर्यंत भोगत होतो. कल्पना म्हणत असते की मला काय वाटतंय भाऊजी, मला तरी असं वाटतंय की तुम्ही आता प्रतिमाला घेऊन कुठेही जाऊ नका, तुम्ही आजच्या दिवस इथंच राहा ना. प्रिया रविराजला म्हणत असते की बाबा आता ते सगळेजण एवढं म्हणताय तर आपण थांबूयात ना. रविराज म्हणतो की ठीक आहे, पूर्णाजी जसं म्हणताय तसंच होईल आणि बघूयात आपण कधी जायचं ते गोष्ट आपण नंतर बोलूयात. तर नागराज आता रविराजला म्हणत असतो की बरं दादा मी आता निघतो, मला काय वाटतंय की सुमनला इथेच राहू दे, मी एकटाच जातो. नागराज आता प्रियाला म्हणत असतो की बरं तन्वी तू तुझी काळजी घे आणि पूर्णाजीला नमस्कार करून आणि पूर्णाजीचा निरोप घेऊन आता नागराज तिथून निघालेला असतो. sayali ही पूर्णाजीला म्हणत असते की बरं पूर्णाजी मी आता स्वयंपाकाला लागते. पूर्णाजी म्हणते की हो. आता sayali स्वयंपाक करण्यासाठी किचनमध्ये निघून गेलेली असते.
महिपतने एका माणसाला कॉल केलेला असतो आणि तो म्हणत असतो की आता जे काही झालंय ते कसं बुजवू मी, उद्याच्या उद्या तू पैसे पाठवून दे, तुझ्या कामाचं नाही आहे ते. महिपत खूपच चिडलेला असतो आणि चिडचिड व्यक्त करत असतो, कारण दागिने आणि पैसे त्याच्या कपाटातून गायब झालेले असतात. साक्षीसुद्धा टेन्शनमध्ये असते, चोरी नक्की कशी झाली असेल, कोणी केली असेल, त्यांना दोघांनाही काहीही कळत नसतं. आता त्याचवेळी तिथे येतो नागराज. नागराज ऑलरेडी खूप चिडलेला असतो. महिपत महिपत असं जोरजोरात ओरडत आलेला असतो आणि आल्या आल्या तो महिपतची कॉलर पकडतो. साक्षीमध्ये पडत असते आणि म्हणत असते की अहो नागराज अंकल, काय करताय तुम्ही आणि माझ्या अण्णांची तुम्ही कॉलर का पकडताय, माझ्या अण्णांना तुम्ही पहिल्यांदा सोडा. तेव्हा नागराज महिपतला म्हणत असतो की तू एक नंबरचा गद्दार धोकेबाज माणूस आहे, तू माझा खूप मोठा विश्वासघात केलाय महिपत, आता तर मी तुला अजिबात सोडणार नाही, तुझा जीव घेईन आणि मगच तुला सोडेल. तेव्हा महिपत म्हणत असतो की अहो नागराज शेठ, पण झालंय तरी काय? नागराज म्हणतो की मला तोंड वर करून विचारतोय की काय झालंय, माझ्यामुळे तू या जगामध्ये तरलाय, तुझ्यासाठी एवढं सगळं केलं आणि आता तू मलाच उलटं पाडणार, माझ्याशी खोटं बोलणार. महिपत म्हणतो की नागराज शेठ, मी काय खोटं बोललोय? साक्षी नागराजला म्हणत असते की हे बघा नागराज अंकल, ही काय योग्य पद्धत नाहीये बोलायची, तुम्ही एक काम करा, तुम्ही खाली बसा आणि शांतपणे बोला, तुम्हाला काय बोलायचं ते. नागराज तिला म्हणत असतो की हा तुझा जो बाप आहे ना, त्याने खूप माझा मोठा विश्वासघात केलाय, याने मला खूप मोठा दगा दिलाय. 22 वर्षापूर्वी माझ्या दादाची संपूर्ण फॅमिली संपवण्याची मी ह्याला सुपारी दिली होती. काय केलं याने? 22 वर्षानंतर सुद्धा माझा दादा जिवंत आहे, तन्वी जिवंत आहे आणि प्रतिमा वहिनी तिला सुद्धा तू मारू शकला नाहीयेस महिपत. महिपत म्हणतो की अहो नागराज शेठ, काय बोलताय तुम्ही, मी या हाताने त्या प्रतिमाला जाळून मारलंय. नागराज म्हणतो की प्रतिमा वहिनी मेलेली नाहीये, प्रतिमा वहिनी जिवंत आहे, आता या क्षणी सुभेदारांच्या घरी येते. हे ऐकून महिपतला आणि साक्षीला खूप मोठा धक्का बसतो. महिपत म्हणत असतो की अहो नागराज शेठ, तुम्ही काय बोलताय, तुमचं तरी तुम्हाला कळतंय का, अहो मेली आहे ती. नागराज म्हणतो की अहो तुम्हाला सांगतोय ना मी जिवंत आहे म्हणून, जर विश्वास नसेल बसेल तर सुभेदारांच्या घरी जाऊन बघा, ती sayali अलिबागला गेली होती ना, तेव्हा अलिबागच्या मंदिरामध्ये ती सापडली आहे तिला. साक्षी म्हणते की बापरे, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की प्रतिमाला तिची खरी मुलगी घरी घेऊन आली आहे? नागराज म्हणतो की हो, परंतु आपलं नशीब एवढं तरी चांगलं आहे की त्या दोघींना याबद्दल काही माहीत नाहीये, परंतु प्रतिमा परत आली आहे या गोष्टीचा अर्थ कळतोय का तुम्हाला? आपण संपलोय, आपण पूर्णपणे मेलोय, आता आता काय करणार आहोत आपण? आणि महिपत, तू सारख्या मोठ्या मोठ्या बाता काय करतोस, फक्त बोलतोस ना तू, मला सांग आता की काय करणार आहोत, बोल ना महिपत, आता का गप्प बसलाय? असं म्हणून महिपतची कॉलर पकडत तो आता महिपतला जाब विचारत असतो. साक्षी त्या दोघांच्या मध्ये पडत असते. नागराजला ती म्हणत असते की नागराज अंकल, आता असं बोलून काय प्रॉब्लेम सुटणार नाहीयेत. नागराज म्हणतो की सगळं काही याच्यामुळे झालंय आणि साक्षी, सगळ्या प्रॉब्लेमची जर जड असेल ना तर तुझा बाप आहे. महिपत नागराजला म्हणत असतो की नागराज शेठ, असा कुठलाही प्रॉब्लेम नाहीये की आपण तिघं मिळून तो सोडवू शकत नाही.
फक्त तुम्हाला डोक्यावर बर्फ ठेवण्याची गरज आहे, तुम्ही डोक्यावर बर्फ ठेवा, काहीतरी मार्ग नक्की निघेल. सायलीने पिठलं भाकरी केलेले असतात. सायलीचा सगळा स्वयंपाक झालेला असतो आणि डायनिंग टेबलवर सगळं आणून आता ती सगळ्यांना जेवायला बोलवत असते. पूर्णाजी म्हणते की अगं पण प्रतिमा कुठे बसणार आहे? तेव्हा sayali म्हणते की पूर्णाजी काळजी करू नका, त्या आपल्यासोबतच बसतील. त्यांचं ताट तयार झालं ना की मी लगेचच त्यांना बोलावून आणते. तेव्हा रविराज सायलीला म्हणत असतो की खरं तर तू असेल ना तर मला प्रतिमाची काही काळजीच नाहीये. प्रिया म्हणते की मला काय वाटतंय की आपण जर आईला पुन्हा जर बाहेर घेऊन आलो तर ती पुन्हा घाबरेल. मला असं वाटतंय की तिला तिच्या रूममध्येच जेवायला दिलं पाहिजे. asmita म्हणते की हो, प्रिया अगदी बरोबर बोलतीये. मला असं वाटतंय की जर प्रतिमा आत्याने पुन्हा एकदा सगळ्यांना पाहिलं तर ती बिथरून जाईल आणि आपण उगाचच तिला त्रास नको द्यायला. कल्पना म्हणते की ठीक आहे sayali, मग तू एक काम कर, प्रतिमाचं ताट तू तिच्या रूममध्येच देऊन ये. sayali आता प्रतिमासाठी ताट घेऊन जात असताना प्रिया तिला थांबवते आणि म्हणते की थांब sayali, माझ्या आईसाठी ताट तू का घेऊन जाणार, मी आहे ना तिची मुलगी, मी माझ्या स्वतःच्या हाताने भरवेल माझ्या आईला. आणि असं म्हणत आता प्रिया तिथे येते. sayali प्रियाच्या हातात ताटच देणार असते, परंतु प्रिया सायलीच्या हातातून ताट हिसकावून घेते. sayali तिला म्हणत असते की ठीक आहे, मग आज प्रतिमा आत्याला त्यांच्या मुलीच्याच हातचं जेवू देत. परंतु प्रिया सायलीकडे इग्नोर करते आणि रागानेच तिथून निघून जाते. सगळ्यांना प्रियाच्या वागण्याचा खूप राग येत असतो, परंतु sayali मात्र सगळ्यांना नॉर्मल करत असते आणि सगळ्यांना म्हणत असते की चला आपण आता जेवून घेऊयात. सर्वजण डायनिंग टेबलवर जेवायला बसलेले असतात. इकडे महिपत, साक्षी आणि नागराज जेव्हा बसलेले असतात तेव्हा महिपत हा नागराजकडे बघत असतो. तेव्हा नागराज म्हणतो की अरे बस झालं ना, आता किती वेळ माझ्या थोबाडाकडे बघणार आहे, काय करायचं ते सांग. आता ती आपल्या प्रतिमा डोक्यावर बसेल आणि आपल्या सगळ्यांना संपवून टाकेल. महिपत हा नागराजला म्हणत असतो की नागराज शेठ, तुम्ही काही काळजी करू नका, दोन घोट माझ्या पोटात जाऊ द्या, सगळं काही मला आपोआप सुचेल. नागराज म्हणत असतो की अरे महिपत, तुला काही वाटतं का, मगाच्यापासून तो दोन बाटल्या उचकल्यास आणि आता म्हणतोय की दोन घोट पिऊ दे म्हणून, अरे काहीतरी उचक, काहीतरी बोल. तेवढ्यातच नागराजला आता इन्स्पेक्टर शिंदे यांचा कॉल आलेला असतो. नागराज खूप घाबरतो आणि विचार करतो की बापरे, इन्स्पेक्टर शिंदे यांना मीच चोरी केली आहे ही गोष्ट समजली की काय. तर नागराज आता महिपतपासून थोडासा बाजूला जातो आणि इन्स्पेक्टर शिंदे यांच्यासोबत बोलत असतो. इन्स्पेक्टर शिंदे नागराजला म्हणत असतात की तुमचे दादा फोन उचलत नाहीये. तर नागराज म्हणत असतो की हो, माझा दादा सध्या बिझी आहे, त्याच्यामुळे नसेल उचलत, पण काय झालंय ही गोष्ट तुम्ही मला सांगू शकता, मी दादाला नक्कीच मेसेज देईल. इन्स्पेक्टर शिंदे म्हणत असतात की आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर नागराज त्यांना म्हणत असतो की अहो साहेब, पुढची प्रोसिजर करायची काही गरजच नाही आहे, कारण आता त्याची गरजच येणार नाही आहे. खरं तर दागिने हे घरामध्येच सापडलेत, चुकून दुसरीकडे ठेवले गेले होते आणि आम्हाला असं वाटलं की चोरीच झाली की काय. महिपत आणि साक्षी दोघंही आता एकमेकांकडे बघू लागतात, कारण नागराजने स्वतः कबूल केलेलं असतं की ते दागिने घरामध्येच आहेत. तर आता महिपतला समजलेलं असतं की याचा अर्थ माझ्या लॉकरमधून, माझ्या कपाटामधून चोरी करण्याची हिंमत दुसरी तिसरी कोणी नसून नागराजने केली आहे.
आणि नागराजने सर्व दागिने लंपास केलेत. नागराज इन्स्पेक्टर शिंदेसोबत बोलत असतो आणि म्हणत असतो की तुम्ही काही काळजी करू नका, दागिने आता तसंही सापडले आणि वाटलं तर दादांना कॉल करण्याची आता काही गरज नाही आहे. तुम्ही मला सांगितलंय ना, मी दादांना सांगून देईल. काय आहे ना, दादा जरा बिझी आहे, परंतु प्लीज त्याला तुम्ही आता डिस्टर्ब करू नका. तर नागराजचा गेम आता महिपतच्या आणि साक्षीच्या लक्षात आलेला असतो. आता पहिली गोष्ट म्हणजे नागराजकडे महिपतवर रागवण्याचं एक रिझन असतं आणि महिपतला सुद्धा नागराजवर रागवण्याचं एक रिझन असतं. महिपतने प्रतिमा वहिनींना ठार मारलं नाहीये ही गोष्ट नागराजला खटकलेली असते आणि नागराजने आपल्याच कपाटातून चोरी केली ही गोष्ट महिपतला खटकलेली असते. इकडे प्रिया आता प्रतिमाच्या रूममध्ये आलेली असते. आई आई असं म्हणून ती ओरडत येते आणि बघ आई, मी तुझ्यासाठी काय घेऊन आले असं म्हणत असते. प्रतिमा मात्र प्रियाला खूप घाबरत असते. प्रिया प्रतिमाला म्हणत असते की अगं आई, असं काय करतीयस, तुला माहिती आहे का तुझ्या आवडीची पिठलं भाकरी करून आणली आहे मी. मला माहिती आहे तुला पिठलं भाकरी खूप आवडते ना. आणि ते नाही का गं, गणपतीमध्ये माहेरवाशीण जेव्हा घरी येते तेव्हा तिला पिठलं भाकरीचाच नैवेद्य दाखवतात ना, म्हणून तुझ्यासाठी पिठलं भाकरी केली आहे. प्रिया फक्त सायलीचे डायलॉग कॉपी पेस्ट करत असते, कारण तसंही तिला काही येत नसतं. प्रिया आता प्रतिमाला जेवण भरवत असते, परंतु प्रतिमा नको नको म्हणत असते. प्रिया म्हणते की अगं आई, असं काय करते, तुझी लाडकी लेक तुला भरवतीये, खा ना. परंतु प्रतिमा मात्र प्रियाच्या हातचं काहीच खात नसते. प्रतिमा घरभर आता पळत असते आणि प्रिया तिच्या मागे मागे, परंतु प्रतिमा काही प्रियाच्या हातचं खातच नसते. प्रिया मनात विचार करत असते की खरंच किती माज आहे ना या बाईला, चांगली मेली होती परत जिवंत झाली आणि वरून मला ॲटिट्यूड दाखवते. प्रिया पुन्हा एकदा प्रतिमाकडे जाते. प्रतिमाला खाण्यासाठी ती फोर्स करत असते. प्रतिमा मात्र खाण्यासाठी नकारच देत असते. प्रिया जबरदस्तीने तिला भरवण्याचा प्रयत्न करत असते, तिच्या तोंडात घास भरवण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा नाही नाहीच म्हणत असते. आता प्रियाला खूप राग येत असतो. प्रिया म्हणते काय आई, तुला हाताने खायचंय का, बरं हाताने खा ना. तर प्रतिमा तिच्या हातानेही खायला तयार नसते. प्रियाला खूप राग येत असतो आणि प्रिया आता रागारागात तिला म्हणत असते की अगं घे ना, खा ना, खा म्हणते ना तुला. प्रिया प्रतिमाला खूपच जबरदस्ती करत असते. त्याचवेळी sayali तिथे येते आणि प्रियाचा हात पकडते. प्रियाला ती म्हणत असते की काय चाललंय गं प्रिया तुझं, असं प्रत्येक गोष्टीमध्ये जबरदस्ती करून नाही चालत प्रिया. अगं एखाद्या लहान मुलाला जसं भरवावं लागतं ना तसं प्रतिमा आत्यांना भरवावं लागणार आहे. प्रिया म्हणते की अगं तेच करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आई ऐकतच नाहीये. प्रिया प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या तुम्ही चला बरं बाहेर, तुम्ही जर तुमच्या माणसांसोबत जेवलात ना तुम्हाला बरंही वाटेल. प्रतिमा त्या गोष्टीसाठी सुद्धा नाही नाही म्हणत असते. तेव्हा sayali प्रतिमाला अगदी शांतपणे समजून सांगत असते की जर तुम्ही तुमच्या माणसासोबत जेवलात तर तुम्हाला 2 घास जास्त जेवायला जातील आणि जर इथे तुम्ही अशा एकट्या बसून राहिला तर तुमची भीती नाही जाणार. इथं एकटं बसण्यापेक्षा तुम्ही माझ्यासोबत चला, आपण सगळ्यांसोबत जेवण करूया. प्रतिमा मात्र भीतीनेच प्रियाकडे बघत असते, कारण प्रियाने तिला जबरदस्ती जेवण भरवलेलं असतं आणि प्रियाने तिला धमकवलेलं सुद्धा असतं. प्रतिमा प्रियाला घाबरत असते. sayali ही गोष्ट नोटीस करते आणि तीही प्रियाकडे बघत असते, परंतु प्रियाला इग्नोर करून ती आता प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या तुम्ही चला बरं माझ्यासोबत.
sayali आता प्रियाच्या हातातून ताट हिसकावून घेते आणि प्रतिमाला हॉलमध्ये घेऊन जाते. प्रियाचा मात्र खूपच मूड ऑफ होत असतो. तर इकडे sayali तिच्या हाताला धरून प्रतिमा आत्याला सगळ्यांसोबत जेवायला घेऊन आलेली असते. कोणाचंही लक्ष नसतं, रविराजचं लक्ष नसतं आणि रविराज जेव्हा प्रतिमाला बघतो तेव्हा तो स्वतः खुर्चीवरनं उठून उभा राहतो. sayali सांगते की पूर्णा आजी, रविराज सर, प्रतिमा आत्या आपल्यासोबत बसूनच जेवणार आहे. पूर्णा आजी म्हणते की अरे वा, किती छान. रविराजला खूप आनंद झालेला असतो आणि मग रविराज ज्या खुर्चीवर बसलेला असतो त्या खुर्चीवरच तो सायलीला सांगतो की इथेच बसू दे तिला. प्रतिमा जेवायला नको नको म्हणत असते, परंतु sayali तिला धीर देत असते आणि धीरानेच तिला जेवायला बसवते. प्रतिमा आता जेवायला बसलेली असते. खरं तर प्रतिमा ही खूप घाबरलेली असते आणि ती काही जेवत नसते. सगळेजण प्रतिमाकडे आश्चर्याने बघत असतात आणि सायलीकडे सुद्धा. तेव्हा sayali प्रतिमा आत्याला म्हणत असते की प्रतिमा आत्या जेवा ना. सर्वजण सायलीकडे बघू लागतात. प्रतिमा आत्याला जेवण भरवत असते. प्रतिमा ही सायलीकडे खूप कुतूहलाने बघत असते. बाकीच्या सर्वांना सुद्धा खूप आनंद झालेला असतो. पूर्णा आजी आणि रविराज मात्र फार कौतुकाने सायलीकडे बघत असतात, कारण जी प्रतिमा कोणाच्याच हातचं खातही नसते, कोणाशी बोलतही नसते आणि सर्वांना घाबरून पळत असते, ती प्रतिमा फक्त आणि फक्त सायलीला दाद देत असते. त्यांच्या दृष्टीने sayali ही एक अनाथ मुलगी असते, तिचा आपल्या घराशी काहीही संबंध नसतो, तरीसुद्धा सायलीला ती एवढी कनेक्टेड कशी काय? प्रतिमा आपल्या घरातली मुलगी असूनसुद्धा ती आपल्याला ओळखत नाही, परंतु ती सायलीचं एवढं ऐकते आणि सायलीसुद्धा तिच्यावर एवढं प्रेम करते. या गोष्टीचं सगळ्यांनाच नवल वाटत असतं आणि खरं सायलीमध्ये काहीतरी वेगळीच गोष्ट आहे हे सगळ्यांना आता जाणवायला लागलेलं असतं. सायलीच्या पॉझिटिव्हिटीची ही सगळी कमाल आहे हे सगळ्यांना समजत असतं. तर मित्रांनो, आजचा हा भाग आहे तो इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रतिमा ही सायलीच्या मांडीवर झोपलेली असते. प्रतिमाला झोप येत नसते, त्यामुळे sayali तिला झोपवत असते. sayali तिला थोपटवत असते आणि सोबतच प्रेमाने स्पर्श करत ती तिला झोपवण्याचा प्रयत्न करत असते. sayali अंगाई गीत गात असते की देवकी नसे मी बाळा, भाग्य यशोदेचे भाळी, तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी, जगावेगळी ही ममता, जगावेगळी ही अंगाई. सायलीचं हे अंगाई गीत ऐकून सर्वजण भारावून गेलेले असतात, कारण सर्वजण तिच्या पाठीमागेच उभे असतात. सगळं सुभेदार कुटुंब हे सायलीला बघत असतं. sayali कशा प्रकारे प्रतिमाची काळजी घेते हे बघत असतं. sayali एवढं प्रेमाने प्रतिमाला झोपवते, अगदी लहान मुलांसारखी प्रतिमाची काळजी घेते, सोबतच तिच्यासाठी अंगाई गीतसुद्धा गातीये. हे बघून सर्वांना खूप आनंद झालेला असतो. पूर्णाजीच्या तर डोळ्यातूनच पाणी आलेलं असतं की जेवढं घरातलं सख्खं कोणी करणार नाही तेवढी ही sayali माझ्या प्रतिमासाठी एवढं सगळं करतीये. रविराजला सुद्धा डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण प्रियाने सुद्धा एवढं सगळं केलं नसेल, एवढी ही परकी मुलगी माझ्या बायकोसाठी इतकं सगळं काहीतरी करतीये. सगळ्यांना सायलीचं खूपच कौतुक वाटत असतं. सर्वजण सायलीचे अगदी फॅन होऊन गेलेले असतात. तर arjun मात्र सायलीकडेच बघत असतो. सायलीचं खरं तर त्याला खूप कौतुक वाटत असतं. सायलीमध्ये किती सारे गुण आहेत आणि sayali किती साऱ्या गुणांनी संपन्न आहे, arjun फक्त याच गोष्टींचा विचार करत असतो. आणि खरं तर मी खूप लकी आहे की मला अशी बायको भेटली आहे, अशी मनात त्याच्या भावना असते.
तर मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. सोबतच आज आपल्या व्हिडिओचा लाईकचं टार्गेट असणार आहे 600 लाईक्स, त्यामुळे हे टार्गेट कंप्लीट करण्यासाठी आम्हाला नक्की मदत करा. धन्यवाद.